ए उतरा उतरा, तुम्हाला लय आणले पाण्या ठिकाणी आणले, पाण्याच्या पाण्या ठिकाणी आणले.
जाते
धर माझ्या असं भिवून नको.
नको ग बसा.
तिला तिला हे आहे तर नाही हो खाली डबऱ्यात.
धर की असं धर का, हा असं धर की नीट. हा हा.
अहो तसं वाटत नका. अहो पडेल, माझी चप्पल नाही चांगली.
चल पाणीकडे
या
ए खाली बघा.
चल चल.
मम्मी.
नाही, नाही, खाली बघ, खाली बघ.
अरे याला आणले पाण्या ठिकाणी बघा. तर आम्ही चाललो आमच्या मित्राला लग्नाला किसनरावच्या, का नाही ग?
हा.
हा त्या दिवशी सोमाचं लगीन लावलं आळंदीमध्ये नेऊन, आता
तिला न्यायची तिकडे पाण्यात.
आता किसनरावच
कोणाचं लावलं? हा किसन दादाचं लगीन लावायला लागलो आम्ही आळंदीमध्ये, पण त्यांच्या मोठ्या मंगल कार्यालयामध्ये आहे. हा तर चला आपण जाऊया. मस्त कसलं पाण्या ठिकाणी आणलंय भिगवणच्या पुढे, का नाही ग?
सोमाबाईच्या लग्नाला जाताना पण पाणी काढ बघितलं.
हा आता पण हीच पाणी.
हे पाणी बघितलं लगीन लागणार तर लगीन चांगलं लागतं.
हा चला मग जाऊया. चला मेंढर बाहेर काढली सगळी. हा तर ही हनुमानाची दगड आहे ती. हा ह्या हनुमानाच्या दगडा तुम्हाला जरा बघून आणतो, जरा एक एक दगड उचला आणि गाडी टाका आपल्या. असा दगड पट भेटत नाही ग.
एवढा दगड उचलायचा कुणाला?
हा
एवढा दगड उचलायचा कुणाला?
हा दोन व्हायला दगड घे, दोन व्हायला. असली दगड परत भेटत नाही कुठं. लय मोठी मोठी दगड आहे बघा, आहे का? हम आए पहाड में, हम आए दगडे पे, हम आए बायकुले आणि भाऊजीला लेके दगडे पे. किती मोठी मोठी दगड आहेत बघा, पुरातन काळातली दगड आहे ती.
बाबा मी घेतली.
आय योगिता, पडची बिडचील खाली. तेवघा तेवघा आहे का, आहे का? जणू काय ते ह्याच्या हा डोंगरावर चढायच्या आणि करायला लागली आहे.
डोंगरावर
काय असं दगड खाली गेल्यावर कसं आहे?
हा तुझ्या वजन एवढा मोठा दगड आहे व्हय का ती? हा
हे नवरा मला काय आजच्या दिवस ठेवत नाही वाटतं बाबा.
का
एकदा पाण्याकडे नेते तर एकदा असल्या भल्या मोठ्या दगडाकडे आणते तर. काय विचार काय आहे तुमचा?
कसली
बाजूला कर,
दगडाकडे दगडाकडे बुबडी
बेडा कसली बायको केली एवढी भेकडी बिकडी कसली आहे म्हणावं.
बुबडी.
टाकू पाहिला वर कुठं पण जात आणि पेतच घ्या आपण.
टाक टाक. हा नुसतं भ्यायच्याच कामाचं आहे ही.
बस आपल्या फोटो काढू मस्त छान छान. तिथनं उडी टाकू का?
ए उडी टाकता का अजून काय करतो?
मला तिलाच टाक खाली.
बसू का?
बस बस.
मला वडू नका. का बसा की?
बेल साप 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 साप.
म्हटलं हिला काय झालं?
आधी एकदा केलं, परत केलं नाही. चढले.
कुठं आलो रे?
चला, थेऊर गावचा चिंतामणी, कानी त्याची डरे जुने. आता काय सांगू, डाव्या सोंडेच कमाल केलं पेशव्याने. चला जाऊया आतमध्ये. चिंतामणी अं, गणपती बाप्पाला आपण दर्शन घ्यायला आलो, तर आतमध्ये जाऊया मस्तपैकी. सगळं ऑल फॅमिली सगळेजण आलो.
चला मग. चला.
जय गणेश. घ्या की इकडून वर.
कशी गर्दी आहे ग?
डेंजर गर्दी का मेळ लागायचा आपला.
हा, गच्च भरले, गच्च भरले.
सेल्फी तर घेऊया, इकडं उभा राहा.
हा.